दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मालेगाव शहरात पुन्हा एकदा गुन्हेगारीचा कहर. नानावटी पेट्रोल पंपाजवळ भर रस्त्यात एका युवकाचा निर्घृण खून करण्यात आलाय. रात्री 12 वाजण्याच्या सुमारास तीन जण दुचाकीवरून येऊन नितीन अर्जुन निकम उर्फ रितिक या 25 वर्षीय युवकावर धारदार शस्त्रांनी, लाकडी दांडक्याने आणि चेहऱ्यावर दगड घालून अमानुषपणे हल्ला करण्यात आला. ही संपूर्ण घटना CCTVत कैद झाली असून मयत नितीन हा मनपाचा स्वच्छता कर्मचारी होता. नितीनच्या खुनानंतर परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. विशेष म्हणजे गेल्या आठवड्यात मालेगावात आधी गोळीबार, नंतर धारदार शस्त्रांनी मारहाण आणि आता पुन्हा एक खून. त्यामुळे police कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. फिर्यादी विशाल निकम यांनी दिलेल्या माहितीवरून आरोपी सचिन अहिरे उर्फ सच्चा माया, परेश पगारे आणि केतन अहिरे या तिघांविरोधात छावणी police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जुन्या भांडणाची कुरापत काढून नितीनच्या जीवावर उठले आणि त्याचा खून करण्यात आला. पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सहाय्यक police निरीक्षक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मालेगावात नेमकं चाललंय तरी काय, असा प्रश्न आता नागरिकांना पडलाय. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण असून आता शहरातील कायदा सुव्यवस्था टिकवण्यासाठी पोलिसांसमोर मोठं आव्हान उभं राहिलंय. अनिकेत मशिदकर, दक्ष न्यूज, मालेगाव.